नमस्कार मित्रांनो सी क्यू वाला मराठी रोजगार समाचारमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण एक नवीन भरती बद्दल माहिती पाहणार आहोत आणि त्या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीन वरती दिसतच आहे संपूर्ण माहिती तुम्ही काळजीपूर्वक वाचा आहे जसे की विभागाचे नाव या संस्थेचे नाव पदाची संख्या पदाचे नाव अर्ज कशा पद्धतीने करायचे आहे त्याचबरोबर अर्ज करण्याची सुरुवात वेतन परीक्षा शुल्क अशी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर या व्हिडिओ मध्ये या भरतीची अधिकृत माहिती पीडीएफ डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये दिलेली आहे, तो आहे। तर त्यावरती क्लिक करून तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करायची आहे आणि या भरतीसाठी अप्लाय करायचा आहे आपण असेच नवनवीन भरतीची माहिती घेऊन येणार आहोत तर अपडेट राहण्यासाठी चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र